नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील हुमरमळा गावामध्ये आहोत. पूर्णपणे डांबरी रस्त्याला टच आपण एक बावीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट बघणार आहोत. पूर्णपणे लागवड असलेला आपला प्लॉट आहे. त्याच्यात आपल्याला काजू आणि सागाची लागवड आहे, किरकोळ आंब्याची पण कलमं ह्याच्यात लावलेली आहेत. तर आपण प्लॉट कसा आहे ते बघणार आहोत. आपला कुडाळ पाट परुळे जो रस्ता आहे तिथून अगदी चारशे मीटरवर आपला हा प्लॉट आहे. पूर्णपणे डांबरी रस्त्याला लगत प्लॉट आहे, Clear Title प्रॉपर्टी आहे. तर आजचा आपण हा प्लॉट बघायला सुरू करतोय. तर आपण बघतोय हा पूर्णपणे ग्रामपंचायतचा अधिकृत डांबरी रस्ता आहे, त्याला लगतच आपला हा बावीस गुंठे प्लॉट आहे. या रस्त्याच्या पलीकडे एक वहाळ आहे, त्याच्यामुळे आपल्या प्लॉटसाठी पाण्याचं कोणतंच अडचण येणार नाही. विहीर किंवा बोरवेल आपण ह्याच्यामध्ये करू शकतो. तसंच लाईटचे पोल पण आपल्या प्लॉटच्या बाजूला आलेलेच आहेत, त्यामुळे रस्ता, लाईट, पाणी या बेसिक गरजा आपल्या प्लॉटमध्ये आहेत. तसंच लागवडीविषयी माहिती गेला तर सत्तर काजू आणि सत्तर सागाची झाडं ह्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. तसेच किरकोळ आंब्याची कलमं एक चार पाच जागा मालकांनी लावलेली आहेत. तर वर्ग एक हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, Clear Title आहे, सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा आपल्याला ह्या प्रॉपर्टीचा उपलब्ध आहे. सिंगल ओनर प्लॉट आहे. हा जर प्लॉट खरेदी करायचा असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं अत्यंत गरजेचं आहे. इथनं जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर पिंगुळी, तिठा आणि बाजारपेठ आहे, ती अगदी आपल्याला साडेआठ किलोमीटरवर आहे. कुडाळ शहर, बाजारपेठ आणि रेल्वे स्टेशन दहा ते अकरा किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला इथून उपलब्ध आहे. आणि पूर्णपणे हा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, त्याला जागा मालकांनी तारेचं कुंपण केलेलं आहे. शिवाय काजू, साग आणि आंब्याची ह्याच्यामध्ये लागवड आपल्याला मिळून जाते. त्याच्यामुळे आपलं कोकणी फार्म हाऊस ह्याच्यात तुम्ही निश्चित बनवू शकता. पूर्णपणे आयत स्वरूपातला हा प्लॉट असून पट्टी स्वरूपामध्ये आपल्याला हा उपलब्ध आहे. तर ह्या प्रॉपर्टीची जी जागा मालकांना अपेक्षित किंमत आहे ती अडीच लाख रुपये प्रतिगुंठा, थोडंफार नक्की निगोशिएबल. तर या प्रॉपर्टीची तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपलं यूट्यूब चॅनेल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपलं टेलिग्राम चॅनेल आहे, त्याला जर तुम्ही जॉईन झाला नसाल तर त्याला नक्की जॉईन व्हा. धन्यवाद.